आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बुद्ध विहारापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपण एक निषेध शांती मार्च या ठिकाणी आलेला आहे आणि सोमनाथ सुर्यवंशी जे संविधानासाठी शहीद झाले तर त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली सुद्धा आपण बुद्ध विहारामध्ये अर्पण केलेली आहे. आणि त्यांचा जो काही पोलीस कस्टडीमध्ये जो दुर्दैवी मृत्यू झाला याची कायदेशीररित्या चौकशी झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या प्रमुख भूमिकेसह आपण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत आलेलो आहोत.
बेदम मारण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाला वारंवार सांगतोय की पूर्ण शहर शांत आहे आणि हे शांत राहिलं पाहिजे, कारण या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस कुठं ठिणगी पडत असते त्याच्यानंतर पूर्ण शहर पेटत असतं. मित्रांनो, तुम्हा आम्हाला माहित आहे काळ वैर्याचा आहे. या प्रशासनाला आपल्याला धारेवर धरून आपल्या समाजातील संविधान प्रेमी तरुणांचा बळी घ्यायचा आहे. म्हणून या ठिकाणचा देवेंद्र फडणवीसचा सरकार, त्याचबरोबर या ठिकाणचा पोलीस प्रशासन कामाला लागलेला आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये जे दंगल झाली त्या दंगलीमध्ये आम्हाला तर शंका आहे की पोलीस प्रशासन नसून या ठिकाणच्या प्रस्थापित सरकारचे काही गुंडे या पोलीस वर्दीमध्ये होते.
श्रद्धांजली मी अर्पण करतो. आणि या ठिकाणी आता ही घटना जी घडलेली आहे त्या घटनेबद्दल सांगताना आता कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे, कुठेतरी हा अन्याय अत्याचार थांबवला पाहिजे. आणि ज्या याच्यामध्ये ज्या काही बेगुन्हेगार आहेत त्यांच्या कुठल्याही प्रकारचं त्यांना न सतावता, कुठल्याही प्रकारच्या अडीअडचण निर्माण न करता शांततेने हा जिल्हा चालला पाहिजे, हा पूर्ण शहर चालू राहिला पाहिजे. कुठेही जे शांतता आहे ती भंग होता कामा नये अशी मी या ठिकाणी या प्रशासनाला विनंती करतो आणि झालेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भिक्खू संघ, उपस्थित सर्व संविधानप्रेमी माता भगिनींनो, भीमसैनिकांनो, ही वेळ मला वाटतं जेवढं भाषण करण्याची आहे तेवढंच विचार सुद्धा करण्याची आहे. 2 दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये संविधानाची विटंबना होते आणि मी त्या दिवशी बोलताना सांगितलं होतं की पोलीस प्रशासन आणि या महाराष्ट्र शासन, या महाराष्ट्र शासनातले काही प्रतिनिधी त्या आरोपीला माथे फिरू म्हणून मोकळे झाले. त्या आरोपीला माथे फिरू म्हणून मोकळे झाले आणि मित्रांनो, हाच राग तो माथे फिरू कसा झाला, त्याला कोण सर्टिफिकेट दिलं, तो डॉक्टर कोण्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होता, या सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आंबेडकरी संविधान प्रेमी रस्त्यावर आले. पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाकडे ही मागणी करू लागले की बाबा हा माथेफिरू कसा आहे, हा माथेफिरू आहे तर मग याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच कसा दिसला, याला त्या सावरकराचा पुतळा कसा काय नाही दिसला, याला त्या गोळवेलकराचा पुतळा कसा काय नाही दिसला, असे अनेक प्रश्न आमचे भीमसैनिक विचारण्यासाठी रस्त्यावर आले. शांततेच्या मार्गाने असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी मांडण्यात आले. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला या घटनेबद्दल बोलत असताना एवढंच सांगेल की हे शासन, हे प्रशासन, पोलीस प्रशासन हे सगळे आपल्या विरोधात आहेत. पुण्याचा रहिवासी वकिली शिक्षण घेण्यासाठी परभणीत आला. परभणीमध्ये आज उद्या 18 तारखेला त्याचा शेवटचा पेपर आहे. उद्या 18 तारखेला त्याचा शेवटचा पेपर आहे. त्या भीमसैनिकाचे वडील वारलेले आहेत, त्याला वडील नाहीत. हा भीमसैनिक जेव्हा कुठल्याही दृष्ट काम करण्यामध्ये नाही, त्याचे कुठेही फुटेज नाहीत, तो कोणाचा बॅनर काढून फोडायलाय, कुणाची गाडी फोडायलाय, कुठंतरी त्यांना धोंडा मारलाय, असा कोणताही पुरावा पोलीस प्रशासनाकडे नाही. परंतु केवळ पोलीस प्रशासनानं त्याची आकडेवारी पूर्ण करण्यासाठी, आरोपींची आकडेवारी पूर्ण करण्यासाठी, या महाराष्ट्र सरकारला खुश करण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली या शिक्षण घेणाऱ्या 20-25 वर्षाच्या तरुणाला उचललं आणि जेलमध्ये टाकलं.
प्रसंगाने जमलेल्या सर्व आमच्या भगिनी, आमचे तरुण बांधव, या सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि जो प्रसंग आपल्या परभणी जिल्ह्यावर आलेला आहे हा प्रसंग पोलिसांमुळे आलेला आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा जिल्ह्यातील पोलिसांचा निषेध करतो. बांधवांनो, मी शांतता कमिटीच्या बैठकीमध्येही बोललो, त्या दिवशी मी होतो शांतता कमिटीच्या बैठकीला. कलेक्टर साहेबांनी अत्यंत चांगली भूमिका घेतली आणि कलेक्टर साहेब म्हणाले की जे जे नाबालिक आहेत, ज्या महिला आहेत, जे जे कोणत्याही गुन्ह्यामध्ये नाहीत त्या सगळ्यांची नावं FIR मधून काढा. काढले नाही. 10 तारखेला घटना घडली. तो सोपान पवार नावाचा जो तरुण होता त्याला आपल्या तरुणांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्याला जसा तो राष्ट्रपती आहे त्याप्रमाणे त्याला गाडीमध्ये बसवून नेलं. बांधवांनो, गुन्हेगारांना अशा तऱ्हेनं गाड्यांमध्ये बसून नेणारं हे प्रशासन, याचा निषेध नको करायला. आपण तो वकिलीचं शिक्षण घेतोय, त्याला कायद्याचं ज्ञान आहे. अशा कायद्याचं ज्ञान असणाऱ्या तरुण मुलाला जर हे पोलीसवाले अशा तऱ्हेनं वागवत असतील, त्याच्यावर अन्वयित छळ करत असतील, मारत असतील, तर तो कसा जिवंत राहू शकतो?
भव्य मोर्चा आयोजित करून जे निवेदन प्राप्त झाले आहे ते भावना मी माननीय राष्ट्रपती.